फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आता आपण आलेलो आहोत आणि या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रातल्या वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. बदल होणार आहे म्हणजे नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण सॅटेलाइट इमेज पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला कळेल की महाराष्ट्र असेल किंवा ओव्हरऑल भारतावर सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे, काय परिस्थिती आहे. मी जसं सुरुवातीपासून तुम्हाला सांगतेय की जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्रात कुठेही पाऊस पडलेला नाहीये, पण मार्च महिना तसा नसणार आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याप्रमाणे सुख वातावरण आपल्याला मार्चमध्ये सगळीकडेच पाहायला मिळणार नाहीये. जरी कडा कडाक्याचं ऊन मार्चमध्ये आपल्याला पाहायला मिळ मिळणार असलं तरी त्याचबरोबर आपल्याला काही प्रमाणामध्ये जे आहे ते ढगाळ वातावरण सुद्धा पाहायला मिळणार आहे. एकूणच जर आपण सॅटेलाइट इमेज पाहिली तर तुम्हाला दिसेल की अरुणाचल प्रदेश असेल किंवा आसाम, मिझोराम या भागामध्ये असेल, या भागात आपल्याला ढग दिसतायत, तिथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि पुढच्या काही दिवसांसाठी सुद्धा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. दोन वेस्टर्न डिस्टर्बन्स तयार झालेले आहेत जर आपण बघितलं तर भारताबाहेर, पण एकूणच आता आपल्या भारतावर इकडे जर तुम्ही बघितलं तर दक्षिण भारतामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर कर्नाटकाचा जो भाग आहे तिथे सुद्धा पाऊस पडत आहे. आणि आता यामुळे जर तुम्ही हा महाराष्ट्राचा भाग बघितला तर या कर्नाटकमध्ये जो पाऊस पडत आहे त्या पावसामुळे महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊन तिथे पाऊस पडू शकतो का, हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत देणार आहे. त्याआधी आपण काय पाहणार आहोत तर I am D ने जी इमेज जारी केलेली आहे ज्यामधून आपल्याला कळेल, पुढच्या इमेजमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे अलर्ट देण्यात आलेले आहेत. पूर्ण जर आपण भारताचा विचार केला तर त्यानंतर आपण महाराष्ट्रावर येणार आहोत, त्यानंतर आपण महाराष्ट्रामध्ये कशी परिस्थिती आहे ते जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला भारतात काय परिस्थिती आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मला बऱ्याच कमेंट येतात की महाराष्ट्राबद्दल बोला, पण जर आपण भारताबद्दल बोललो नाही, भारतामध्ये काय सिच्युएशन आहे ती जर मी तुम्हाला सांगितली नाही तर तुम्हाला महाराष्ट्रातली सिच्युएशन सुद्धा समजू शकणार नाहीये. त्याच्यामुळे इकडे जर तुम्ही बघितलं तर अरुणाचल प्रदेश असेल, त्याचबरोबर इकडे बघा झारखंड असेल, त्याचबरोबर बिहारचा सुद्धा भाग असेल, त्याचबरोबर इकडे तुम्ही बघितलं तर पश्चिम बंगाल असेल, या भागामध्ये सुद्धा आसाम, मिझोराम, छत्तीसगड असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि तिथे जे आहे ते पावसाचा अंदाज पुढच्या दोन दिवसांसाठी सुद्धा देण्यात आलेला आहे. इकडे जर आपण बघितलं तर कोस्टल कर्नाटकाचा जो भाग आहे तिथे सुद्धा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर अरुणाचल प्रदेश, आसाम, मिझोराम असेल, वेस्ट बेंगॉल असेल, या भागांमध्ये गेल्या आठवड्याभरापासून आपण बघतोय तिथे पावसाचं वातावरण आहे, तिथे पाऊस पडतोय. त्याच्यामुळे आता दक्षिण भारतामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर ते ॲडिशनल झालेले आहे, ॲड झालेले आहे, तिथे सुद्धा पाऊस पडत आहे. त्याच्यामुळे बाकी जर आपण बघितलं तिथे सगळ्या ठिकाणी आपल्याला ग्रीन अलर्ट दिसतोय, बाकी कुठल्याच ठिकाणी सध्या तरी पावसाचं वातावरण आपल्याला दिसत नाहीये. पुढच्या इमेजमध्ये आपण पाहणार आहोत पुढच्या चार दिवसांचा काय अंदाज आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस पुढच्या चार दिवसांचा हा अंदाज आहे. आणि इथे आपल्याला दिसेल हा जो सगळा पट्टा आहे म्हणजेच जम्मू आणि काश्मीरचा भाग असेल, अरुणाचल प्रदेश असेल, त्याचबरोबर पश्चिम बंगाल असेल, आसाम आणि मिझोराम असेल, या भागामध्ये आपल्याला पाऊस दिसतोय. दुसरीकडे आपण तेवीस तारखेचा सुद्धा अंदाज बघितला, तिथे सुद्धा आपल्याला सेम सिच्युएशन दिसते, फक्त जो वरचा जम्मू आणि काश्मीरचा भाग आहे तिथे पाऊस दिसत नाहीये. इकडे जर आपण बघितलं चोवीस तारखेचा अंदाज, इथे सुद्धा आपल्याला सेम सिच्युएशन दिसतीये. पंचवीस तारखेचा अंदाज जर आपण बघितला तिथे सुद्धा आपल्याला सेम परिस्थिती दिसतेय, पण जम्मू आणि काश्मीरमध्ये सुद्धा तिथे पावसाचं वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. एक याच्यामध्ये जी ॲडिशनल झालेली आहे ती म्हणजेच अरबी समुद्र असेल किंवा बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा कमी दाबाचे पट्टे तयार होत आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून तिथे सुद्धा जे पावसाचं वातावरण आहे ते तयार होणार असल्याचं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात पाऊस पडू शकतो का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर तिकडे पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण तयार होऊ शकतो असं म्हटलेलं आहे. आपण आता महाराष्ट्रावर येणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे, महाराष्ट्राचा जर आपण मॅप बघितला तर तिकडे आपल्याला कळेल की पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असलं तरी सध्या तरी कुठल्याही प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात पडणार नाहीये. पण जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचा मॅप पुढच्या इमेजमध्ये आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राचा मॅप आपण पाहणार आहोत. इकडे जर तुम्ही बघितलं कोल्हापूर असेल किंवा सांगली, सातारा, सोलापूर या भागामध्ये पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये ढगाळ वातावरण असणार आहे, पण पाऊस पडणार नाहीये. सव्वीस तारखेनंतर महाराष्ट्रातलं वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातल्या वातावरणात मोठे बदल होणार आहेत. आता हे बदल कुठले होणार आहेत तर थंडी कायमची फेब्रुवारीच्या शेवटापर्यंत महाराष्ट्रातून गायब होऊ शकते. मार्चमध्ये कडाक्याच्या उन्हाला सुरुवात होणार आहे आणि मार्चमध्ये महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाऊस सुद्धा पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. सुरुवातीच्या दिवसांमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये पाऊस पडू शकतो असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठेच पाऊस पडलेला दिसलेला नव्हता, पण मार्च महिना तसा जाणार नाहीये. मार्च महिन्यामध्ये आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उन्हामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे असा अंदाज हवामान विभागाने सांगितलेला आहे. आणि हा जो पाऊस मार्च महिन्यामध्ये पडणार आहे हा वादळी वाऱ्यासह पडू शकतो, हा गारपटीसह पडू शकतो असं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मार्च महिन्याकडे सगळ्यांचंच खास करून लक्ष असणार आहे, कारण जी कसर जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये पावसाने भरून काढली नाही ती कसर पाऊस आता मार्च महिन्यामध्ये भरून काढतो का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि थंडी जर आपण बघितलं तर एकूणच थंडीचा जो महिना होता, नोव्हेंबर डिसेंबर असेल किंवा जानेवारी असेल, या तीन महिन्यांमध्ये तितक्या मोठ्या प्रमाणात कडाक्याची थंडी आपल्याला पाहायला मिळालेली नाहीये. पण आता ऊन तरी कडाक्याचं पाहायला मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हवामान विभागाने तर असं सांगितलेलं आहे की मार्च महिन्यापासून उन्हाला सुरुवात होणार आहे आणि कडाक्याचं ऊन आपल्याला मार्चमध्ये पाहायला मिळू शकतं. पण आता पुढच्या काही दिवसांमध्येच आपल्याला समजणार आहे की कशा प्रकारचं वातावरण असतं आणि हे सगळे अंदाज आम्ही तुम्हाला देणारच आहोत. पण तुम्हाला आणखीन कुठले प्रश्न असतील या वातावरणासंदर्भात ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर मुंबई तकला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.